स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क, मित्रांनो तुमचा राज्य उत्पादन शुल्कचा निकाल कधी लागणार आहे, खूप विद्यार्थी कमेंट करत होते. मित्रांनो माहिती आलेली आहे आणि तारीख जाहीर झालेली आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता राज महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालय जाहिराती प्रसिद्धीपत्रक बघू शकता. ठीक आहे, बारा जून आजचे अपडेट आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतील राज्य उत्पादन शुल्क विभागामधील विविध कार्यालयातील लघुलेखक व निम्नश्रेणी, लघुलेखक टंकश्रेणी व जवान तसेच जवानी वाहन चालक गट क प्रवर्गातील आणि चपराशी गट ड संवर्गातील सरळ सेवेचे रिक्त नामनिर्देशनाद्वारे भरण्याकरता राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने टी सी एस या कंपनीद्वारे राबवण्यात आली होती. बघा, तर आठ जानेवारीला ही परीक्षा झालेली होती आणि चौदा जानेवारी दोन हजार चोवीस कालावधीत घेण्यात आलेली होती. तर चपरासी आणि जवान या पदांची अनुक्रमे एक व चार दिवसात विविध सत्रात घेण्यात आलेली होती परीक्षा. ही परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे प्रत्येक सत्रात वेगवेगळे प्रश्न विचारण्यात आलेले होते. तर मित्रांनो बघा, नॉर्मलायझेशन वगैरे स्टेट बोर्ड इथं बघू शकता त्यांनी काय दिलेले आहे. तर mean state board division method या पद्धतीने मिळालेले एकूण विभागाच्या वेबसाईटवर घेण्यात आलेले होते. स्टँडर्ड डिव्हिजन इथं मेथड इथं बघू शकता मित्रांनो, या विभागाच्या संकेतस्थळावर तुम्हाला निकाल भेटणार आहे. बघा, तर लघुलेखक आणि निम्नश्रेणी लघुलेखक जवान तसेच जवानी वाहन चालक गट क प्रवर्गातील आणि चपराशी गट ड संवर्गातील लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांची यादी या विभागाचे संकेतस्थळ W W H T T P state exercise Maha Maharashtra government या संकेतस्थळावर चौदा जून, बघा मित्रांनो चौदा जून रोजी तुमची दुपारी साडेबारा वाजेनंतर उपलब्ध होणार आहेत. म्हणजे तुमचा निकाल तेव्हा उपलब्ध होणार आहे चौदा जूनला. तर या प्रसिद्धी पत्रकाद्वारे चपराशी आणि जवान आणि वाहन चालक या पदासाठी लेखी परीक्षा दिलेल्या उमेदवारांना अवगत करण्यात येते की त्यांची लेखी परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रात घेण्यात आली असता मुळे स्टँडर्ड डिव्हिजन मेथड बघा या पद्धतीचा अवलंब करून गुणांचे सामान्यीकरण आणि त्यांची निवड गुणवत्तेनुसार पुढील प्रक्रियेसाठी केली जाणार आहे. तर बघा, याच्यामध्ये जे उमेदवार पात्र होतील त्यांना जवान आणि वाहन चालक या पदासाठी लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना पुढील बघा पुढील मैदानी चाचणी जून दोन हजार चोवीस अखेर अथवा जुलै दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणार. तसेच लेखी लेखी परीक्षेत निवड झालेल्या लघुलेखक निम्नश्रेणी लघुलेखक संवर्गातील उमेदवारांची लघुलेखक कौशल्य व्यावसायिक चाचणी घेतली जाईल. त्याबाबत ठिकाण व तारीख वेळ यथावकाश या विभागाच्या संकेतस्थळावर तसेच पात्र उमेदवारांचे त्यांचे ईमेल अथवा मोबाईल संदेशद्वारे कळवण्यात येईल. बघा मित्रांनो, जे उमेदवार आता चौदा जूनला पात्र होतील परीक्षेत, तर त्यांना मित्रांनो जून किंवा जुलैच्या अखेरीस त्यांना संदेशाद्वारे त्यांना मेसेजद्वारे कळवण्यात येईल की तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे आणि तुमची तिथं मैदानी चाचणी होणार आहे. ठीक आहे, तसेच तुमचे हॉल तिकीट पण येतील. तर मित्रांनो एक्सेस डिपार्टमेंटची जी मित्रांनो एक्सेस डिपार्टमेंटची तुमची ती हे मित्रांनो साईट, त्यावर तुम्ही जाऊन सण चेक करू शकता वेळोवेळी. ठीक आहे, तर मित्रांनो अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. मित्रांनो जर काही समजलं नसेल तर नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.